MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
संकल्प बांधकाम कामगार मजूर संघटना महाराष्ट्र राज्य तुळजापूर तालुका अध्यक्षपदी सुभाष हनुमंत चिमणे यांची निवड. अंदूर तुळजापूर तालुक्यातील असंघटित बांधकाम कामगारांच्या समस्या सोडवण्यासाठी संकल्प बांधकाम मजूर संघटना महाराष्ट्र राज्य धाराशिव जिल्हा अध्यक्ष RS Gaikwad यांनी तुळजापूर तालुका अध्यक्षपदी सुभाष हनुमंत चिमणे यांची नियुक्ती केली. यावेळी DR Gaikwad, माजी बँक अधिकारी, मागासवर्गीय बँक कर्मचारी अधिकारी, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष यांच्या हस्ते व प्रमुख उपस्थितीत सुभाष चिमणे यांची तुळजापूर तालुका अध्यक्ष म्हणून निवडपत्र देण्यात आले. बांधकाम कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी RS Gaikwad साहेब हे सुरुवातीपासून आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते म्हणून त्यांनी समाजातील वंचितांना न्याय मिळवून देण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतात. आता सुभाष चिमणे यांची साथ मिळाली आहे. निश्चितच यापुढे बांधकाम कामगारांना न्याय मिळेल अशी मला खात्री आहे. सुभाष चिमणे व RS Gaikwad साहेब यांना पुढील कार्यासाठी लाख लाख शुभेच्छा दिल्या. सुभाष चिमणे यांनी आभार मानले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.